हॅलो मित्र आणि मैत्रिणींनो, तुमचं खूप खूप स्वागत आहे आजच्या आपल्या या व्लॉगमध्ये. आणि आजचा आपला व्लॉग आहे साखरपुड्याचा. तर आपण व्हेन्यूवर पोहोचलो आहे. हे बघा, माझे सगळे फ्रेंड्स बसलेत, अर्धे इकडे आहेत आणि अर्धे तिकडे आहेत. ते बघा तिकडनं हात वर करतायत, कारण जागा एकत्र बसण्यासाठी नव्हती, त्यामुळे काही काही जण लाजत पण होते. आणि सगळ्यात लाजाळू मेंबर बघा, अतिशय लाजणारे. त्यानंतर बरीच जण जेवणासाठी त्या बाजूला गेली होती, त्यामुळे हॉल जरासा खाली झाला होता. आता आपण बघणार आहोत की जो नवरदेव आणि नवरीची जी एंट्री आहे ती आता होती आहे, तर ती एंट्री आता आपण सगळ्यांनी बघायची आहे. तर हे बघा, अशा प्रकारे असा मस्तपैकी धूर सोडलेला होता आणि जे नवरदेव आणि नवरी आहेत ते मस्त एकमेकांचा हात पकडून डान्स करत येत आहेत. हिंदी सॉन्ग होतं, ॲक्च्युली कॉपीराईट लागेल त्यामुळे मी सगळं म्यूट केलेलं आहे. आणि मस्तपैकी पुन्हा एकदा आपला नवरदेवाने गोल फिरवलेला आहे. नवरदेवाचं नाव ललित आहे आणि नवरीचं नाव अंजली आहे. आम्ही नवरीकडनं गेलेलो, आमची ही फ्रेंड आहे अंजली. आणि हे दोघं जण इतके छान दिसत होते, भरपूर सुंदर. हा स्टेज बघा किती छान फुलांनी असा सजवलेला आहे. आणि त्यानंतर ही उजव्या बाजूला उभी होती, डाव्या बाजूला ललित उभा होता, मध्ये स्टेज होता आणि असे फायरवर्क्स वगैरे त्यांची कामं चालू होते. आणि त्यानंतर ललितने मस्त एंट्री घेतली, खालून मस्त धूर फॉग सोडलेला होता आणि मस्तपैकी एका हिंदी बॉलिवूड सॉन्गवर ते डान्स करत आहेत. आणि अंजली पण छानपैकी डान्स करते, कॉपरेट करते मस्त. आणि सगळेजण खूप एन्जॉय करतायत त्यांचे एंगेजमेंट. एंगेजमेंटला येणारा प्रत्येक जण खूप एन्जॉय करत होता. म्हणजे सुरुवातीचे विधी, सुरुवातीला जेव्हा विधी चालू होते तेव्हा बरीचशी मंडळी थोडी कंटाळली होती, कारण थोडे विधी होते. पण त्यानंतर जी रंगत आली आहे कार्यक्रमाला, मग ती शेवटपर्यंत. आणि हा शेवटपर्यंतचे व्हिडिओ तुम्ही बघायचे आहेत. विधीचे फोटो मला काही काढता आले नाही, कारण पुढे खूप गर्दी होती आणि व्हिडिओ पण नाही काढता आला. पण त्यानंतरचे हे जे एंट्रीवाला त्यांचा जो व्हिडिओ आहे तो मी असा सुंदरपणे कॅप्चर केलेला आहे. आता डान्स करून झालेला आहे आणि नवरीची बहीण मस्त त्या ट्रेमध्ये जो सजवलेला असतो आजकाल, त्या ट्रेमध्ये अंगठ्या घेऊन आलेली आहे. आणि हे बघा, ते दोघं जण एकमेकांशी काहीतरी बोलतायत, त्यांचं पर्सनल असेल काहीतरी. आणि मस्तपैकी ललितने मस्त गुडघ्यावर बसून अंगठी घातलेली आहे अंजलीला. सगळ्यांनी मनसोक्त टाळ्या वाजवलेल्या आहेत, फटाके फोडलेले आहेत, हे बघा. आणि त्यानंतर आता अंजलीची बारी आहे, आता ती अंगठी घालणार आहे. नवरदेवाची पहिले घालून झालेली आहे बघा, तिने आता इथनं अंगठी घेतलेली आहे आणि ती सुद्धा मस्तपैकी गुडघ्यावर बसून तिने अंगठी घातलेली आहे. आमची नवरी सुद्धा कशात कमी नाही आहे. हे बघा किती सुंदर त्यांचं छान बॉन्डिंग, दिसायला पण ते किती छान made for each other couple दिसतं एकदम. त्यांची हाईट वगैरे इतके छान दिसत होते. मी त्या दोघांनाही जाऊन सांगितलं होतं की तुम्ही खूप सुंदर दिसत आहात. आणि आमच्या बाजूने आम्ही पूर्ण जेवढे पण फ्रेंड्स होतो तेवढे सगळे एकत्र गेलो होतो.
त्यानंतर ते दाखवतात बघा त्यांच्या हातातल्या अंगठ्या. आता आम्ही सगळे मित्रांचा ग्रुप निघालोय स्टेजवर. वेळ होत होता, मागून वैभव मला ढकलत ढकलत नेत होता की अरे बाबा बस कर, चल आता आपल्याला स्टेजवर जायचं आहे. हे बघा हा वैभव, मयुरी, सार्थक, शुक्ला, चेतन, खूप खूप लोक होते. इतकी जण होती की या बघा चेतन, सोनम, श्रद्धा, मयुरी पुढे आहे, रोहन आहे, भरपूर जण होती. आणि प्रत्येकाला मी असं व्हिडिओमध्ये घेतलेलं आहे. सगळ्यांनी खूप कॉपरेट केलं होतं आज जरा व्हिडिओमध्ये येण्यासाठी. हे बघा जेवणं वगैरे आमची झालेली आहेत आणि आता तुम्हाला आमच्या हातामध्ये आईस्क्रीम दिसत असेल तर ती आईस्क्रीम आम्ही खातोय. बघा तुम्हाला सगळ्यांना मी आईस्क्रीमसुद्धा दाखवतोय. गप्पा बऱ्याच गप्पा चालू होत्या, इतक्या गप्पा चालू होत्या आणि पण त्यातलं पण हे बघा मध्ये मध्ये कोणीतरी हात टाकत होतं. आणि हे बघा ही मांजर कशी करते <laughs> काहीतरी व्हिडिओमध्ये थोडासा वेडापणा. त्यानंतर हे बघा हे सगळेजण पुन्हा एकदा गप्पा मारण्यात बिझी. आणि कोमलचं अजिबात लक्ष नव्हतं माझ्या व्हिडिओकडे, ती इतकी बोलण्यात गुंग झाली होती. मग तिला कोणीतरी सांगितलं अरे बाबा व्हिडिओ चालू आहे, तेव्हा तिने व्हिडिओकडे असं थंब दाखवला आणि सगळ्यांना म्हटलं अरे तुमचं आईस्क्रीम तर दाखवा. तर ते सगळेजण आईस्क्रीम दाखवत होते. हे बघा अशी या पद्धतीने जेवणाची सोय होती. त्यानंतर आम्ही मध्ये आलोय आणि जो जोरदार डान्स सुरू झालेला आहे की तुम्हाला काय सांगू, म्हणजे वधूवरांच्या आईवडिलांपासून, मित्रमंडळींपासून, कझिन्सपासून सगळ्यांनी भरपूर धमाल डान्स केला आहे. आणि यामध्ये तुम्हाला पुढे एक फोटो दिसेल, ते जे काका आहेत जे नवरदेवांकडनं होते त्यांनी सुद्धा एवढा भारी डान्स केला आणि काय शिट्या मारल्यात तुम्ही विचारूच नका. त्यांनी आमच्यासोबत मनसोक्त डान्स केला, ते बघा ते शिट्या मारतायत. व्हिडिओ कंटिन्यू तुम्ही बघत राहा, त्यांनी पुढे आमच्यासोबत कसा डान्स केला ते पण तुम्हाला दिसेल. त्यानंतर हा आमचा मित्र अभिषेक शुक्ला, सुशांत आहे, मी आहे आणि आम्ही मस्तपैकी एन्जॉय करतोय. ॲज युजल तुम्हाला माहिती आहे की गाण्याचं आपल्या यूट्यूबला नाही चालत. यूट्यूबचे जे मालक आहेत त्यांना आपण असं पिक्चरची गाणी बिणी लावली की त्यांना राग येतो आणि मग ते आपल्याला कॉपीराईट क्लेम लावतात. त्यामुळे तो कॉपीराईट क्लेम आपल्याला लागू नये, त्याचमुळे आपण व्हिडिओ सगळ्या म्यूट केलेल्या आहेत. आणि मस्तपैकी बघा कोमल आहे, सगळे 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 भन्नाट डान्स करतायत. आणि आता हा व्हिडिओ अजून तुम्हाला मी जास्त उत्सुकता नाही ताणणार, कारण आता लवकरच आपली जी ब्राईड आहे, नवरी आहे अंजली, ती सुद्धा आपल्यासोबत नाचायला इथे खाली येणार आहे. तर कोणी व्हिडिओचा थोडासा एंडिंग मिस करू नका. बरं, इकडे सायमल्टेनियसली डान्स चालू होता आणि पुढे तुम्हाला स्टेजवर दिसत असेल की केक कटिंग सेरेमनी होते आहे. व्हिडिओ इतका तुम्हाला क्लिअर दिसतोय की नाही मला माहीत नाही, कारण तिथे प्रचंड लोकांनी गर्दी केली होती. अर्धी गर्दी नातेवाईकांची आणि अर्धी गर्दी व्हिडिओग्राफर, फोटोग्राफर या लोकांची होती.
आपल्यापेक्षा व्हिडिओग्राफर आणि फोटोग्राफरचं काम जास्त असतं. त्यांना या सगळ्या मुवमेंट कॅप्चर करायच्या असतात. प्रत्येकाचे डोळे वगैरे त्यांना सगळे उघडे आहेत की नाही व्यवस्थित फोटो काढायचे असतात. कारण आपलं तर जाऊन द्या, पण हे जे नवरदेव नवरी आहेत आणि त्यांची फॅमिली यांना हे फोटोज आणि व्हिडिओ ह्या आयुष्यभर बघायचे असतात. लाईफ टाईम मेमरी असते ती. आणि मला तरी असं वाटतं की या प्रसंगी तो त्यांचा दिवस असतो, त्या दोघांचा दिवस असतो, तो त्यांना भरभरूनपणे जगू द्या, त्यांना हवं तसं करू द्या. कुठल्याही नातेवाईकांनी, कुठल्या आजीनी, कुठल्या आत्यानी तिथं अजिबात घाई करू नये असं माझं पर्सनल मत आहे. तर डाव्या बाजूला नवरदेवाचे आईवडील आहेत, नवरदेवाच्या साईडने, नवरीच्या साईडने नवरीचे आईवडील उभे आहेत. आणि किती छान दोघांच्या आनंदामध्ये त्यांनी आठवणीने आईवडिलांना आवाज दिला आहे. म्हणजे यातून तुम्हाला किती छान संस्कार दिसतात बघा, मुलाचे आणि मुलीचे. या जागी दुसरं कोणी असतं तर चला बाबा नवरदेव नवरी आहेत, आपल्याला बायको मिळाली, नवरा मिळाला, दोघांनी केक कट केला असता. पण आवर्जून आईवडिलांना बोलवलंय, मानपान दिलाय आणि स्पेशल म्हणजे नवरीने नवरदेवाच्या आईवडिलांना केक खाऊ घातलाय, नवरदेवाने नवरीच्या आईवडिलांना केक खाऊ घातलाय. तर नुसतंच तुम्ही असे एंगेजमेंट आणि असे कार्यक्रम अटेंड नका करत जाऊ. अशा या कार्यक्रमात जाऊन नुसतं जेवून येणं हे काम नसतं. तर अशा प्रसंगी तिथं जाऊन ते कल्चर बघणं, तिथले संस्कार बघणं हे मला फार आवडलं आणि यांच्याकडचे संस्कार मला खूप म्हणजे खूप आवडले. तर आजकाल या आपल्या आजच्या या व्हिडिओचा हा मॉरल ऑफ the story जशी असते तसा हा मेसेज होता की असे संस्कार तुम्ही शिकले पाहिजे. तर कॅमेऱ्यावर हात आला होता चुकून. आणि पुन्हा एकदा आपण डान्स करण्यास सुरुवात केलेली आहे. आम्हाला तर काय निमित्तच लागतं की डान्स करायचा आहे. हे बघा पुन्हा एकदा जेव्हा जेव्हा गाणं बंद होत होतं तेव्हा आम्ही थांबत होतो. कंटिन्यू 1.5-2 तास हा डान्स होता. ॲक्च्युली एंगेजमेंटमध्ये कोणी एवढं नाचत नाही, पण ही एंगेजमेंट जरा वेगळी होती. इकडे सगळेजणच खूप एक्सायटेड होते, सगळे खुश होते. प्रत्येकाचा आनंद, प्रत्येकाची स्माईल तुम्हाला सांगून जात असेल की प्रत्येकाने किती एन्जॉय केलं. अगदी घामोघाम होईपर्यंत सगळ्यांनी डान्स केलाय. बरं, यातले काही जण असे होते की जे ठाणे, पनवेल, मानखुर्द असे खूप दुरून दुरून आले होते, तरीसुद्धा प्रत्येकाने एन्जॉय केलं, थांबलेत, नाचलेत, फक्त आणि फक्त मैत्रीसाठी. पुन्हा एकदा हे सगळेजण कोण कोण आले मी तुम्हाला दाखवतो. सुशांत आहे, अभिषेक आहे, गंगाधर आहे, सोनम आहे, चेतन आहे, गणेश आहे, मिस्टर गजानन आहेत, रोहन आहे. प्रत्येक मंडळी आलेली आहे आणि फार दुरून दुरून आलेली आहे. बघा रोहनकडे बुके पण आहे. बरं, अशा प्रकारे <clears throat> मस्त एंगेजमेंट एन्जॉय झाली. त्यानंतर असे प्रत्येकजण नवरदेव आणि नवरीला ज्यांची आज एंगेजमेंट झाली आहे, साखरपुडा झाला आहे, त्यांना असे बुकेज, गिफ्ट्स देण्यासाठी वरती जात होते.
आणि आता काही फोटोज तुमच्यासाठी. हे आमच्या नवरीबाईची मेहंदी. त्यानंतर त्यांनी जो सेकंड त्यांचा लुक होता, हा सेकंड लुक आहे नवरदेव नवरीचा. दोघं खूप छान दिसत होते. हा सेल्फी पॉईंट जिकडे मी फोटो काढला. त्यानंतर ती जेव्हा फर्स्ट लुक तिचा विधीचा लुक होता तेव्हा ती बाहेर आली होती आम्हाला भेटायला, तेव्हा तिच्याबरोबर आम्ही काढलेला हा एक सेल्फी. हा नंतर माझे अर्धा ग्रुप इकडे बसला होता, मग त्यांच्यासोबत काढलेला हा अजून एक सेल्फी. फोटो आणि व्हिडिओ म्हटलं की आम्हाला कधीही चालतं. चेतन, सोनम, मी. त्यानंतर ही जेवणाची प्लेट होती, एवढा आम्ही मस्तपैकी जेवलो. त्यात बासुंदी अप्रतिम होती. त्यानंतर आमच्या मित्रांचे, मैत्रिणींचे जेवतानाचे काही खास फोटोज. मस्तपैकी जेवण झालं, एंगेजमेंट एन्जॉय केली, सगळ्यांना भेटलो, मित्रांच्या भेटीगाठी झाल्या आणि इतकं रिफ्रेशिंग वाटलं, खूप छान वाटलं. तर अधूनमधून तुम्ही असे कार्यक्रम अटेंड करत जा, सगळ्यांशी भेटत जा, बोलत जा, खूप चांगलं वाटतं. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. आणि हे बघा, हे आपले नवरदेवांकडचे उत्साही काका, यांना आम्ही भेटून खूप छान वाटलं आम्हाला. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? छोटासा व्हिडिओ होता, तर नक्कीच तुम्हाला आवडला असेल मी आशा व्यक्त करतो. आवडला असेल तर एक लाईक करा, छान छान कमेंट्स करा आणि लवकरच तुमच्यासाठी मी याच एंगेजमेंटचा, हळदीचा आणि लग्नाचा व्लॉगसुद्धा मी घेऊन येईल लवकरात लवकर. तोपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ एन्जॉय करा आणि सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. भरभरून या व्हिडिओला प्रेम द्या आणि या नववधूवरांना आशीर्वाद द्या. Thank you so much.